महाराष्ट्राच्या या भागावर पुढचे तीन दिवस संकट, घराबाहेर पडू नका, हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट. मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्राला अवकाळी पावसाने झोडपून काढलेलं आहे. यानंतर आता नागरिक मान्सून तरी आतुरतेने वाट पाहत आहेत. यातच आता विदर्भामध्ये हवामान खात्याने उष्णतेचा ऑरेंज अलर्ट हा देण्यात आला आहे. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात मोसमातील सर्वोच्च तापमानाची नोंद झाली आहे. नागपूरमध्ये पंचेचाळीस पॉईंट सहा डिग्री तापमानाची नोंद झाली, तर ब्रह्मपुरी शहरात सर्वाधिक सत्तेचाळीस पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. चोवीस तासांमध्ये नागपूरमध्ये चार ते पाच डिग्रीने पारा वाढलेला आहे. त्यामुळे नागरिकांच्या अंगाची लाहीलाही होत आहे. वर्धा आणि अमरावतीमध्येही पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पुढील तीन दिवस विदर्भात उष्णतेचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. वाढत्या उन्हापासून बचावासाठी नागरिकांनी शक्यता बारा ते पाच दरम्यान घराबाहेर जाणं टाळावे असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. बाहेर निघताना उपाशीपोटी निघू नये, मुबलक पाणी पिऊनच तसेच सोबत पाणी घेऊनच घराबाहेर पडला. सुती आणि सैल तसेच शक्यतो पांढरे कपडे परिधान करा असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे.